नमस्कार मित्रांनो, मी Uday lad पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्रवर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. होय मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांचा सर्वात महत्वाचा सवाल काय, देशांतर्गत बाजारात आता एकतीस तारखेपर्यंत सोयाबीनचा बाजारभाव होणार साडेपाच हजार पार. होय मित्रांनो, हा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्वाचा सवाल आहे. काय देशांतर्गत बाजारात आता एकतीस तारखेपर्यंत सोयाबीनचा बाजारभाव होणार साडेपाच हजार पार? हा तुमच्या मनातील सर्वात महत्वाचा सवाल आहे. हा माझ्या मनातील सर्वात महत्वाचा सवाल आहे. भारतवर्षातील प्रत्येक सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधव या ठिकाणी विचारत आहे, काय देशांतर्गत बाजारात आता एकतीस तारखेपर्यंत सोयाबीनचा बाजारभाव होणार साडेपाच हजार पार? मित्रांनो, हा प्रश्न उत्पन्न होण्यामागचं कारण काय, तर आजही आपल्या मनात एक इच्छा आहे की देशांतर्गत बाजारात सोयाबीनचा बाजारभाव साडेपाच हजार व्हावा आणि आम्ही त्या ठिकाणी आमचं सगळं सोयाबीन विक्री करावं. आणि म्हणूनच मित्रांनो, या क्षणी या परिस्थितीमध्ये आपण विचारलं आहे काय एकतीस तारखेपर्यंत आता देशांतर्गत बाजारात सोयाबीनचा बाजारभाव होणार साडेपाच हजार पार. मित्रांनो, सध्याच्या कंडिशनला जर बघितलं तर देशांतर्गत बाजारात सोयाबीनचा बाजारभाव हा चार हजार सहाशे ते चार हजार नऊशेच्या दरम्यान दिसत आहे. मागच्या आठ ते दहा दिवसांचा विचार केला तर सोयाबीनचा बाजारभाव हा जास्तीत जास्त शंभर रुपयाची तेजी किंवा जास्तीत जास्त शंभर रुपयांची मंदी दाखवत आहे. आणि यामुळं मित्रांनो आता आपल्या प्रश्नाचं उत्तर देणं सोपं आहे, कारण भविष्यामध्ये आपल्या इथं दोन हजार चोवीस मध्ये लोकसभेच्या निवडणुका आहेत, त्यामुळे खाद्यतेलावरती सरकारचं विशेष लक्ष आहे. म्हणून सरकार काय खाद्यतेलाचे बाजारभाव वाढू देणार नाही आणि म्हणून सोयाबीनच्या बाजारभावाला देशात तरी आधार मिळण्याची शक्यता नाही.
दुसरीकडे आंतरराष्ट्रीय बाजारात सपोर्ट तर मिळेल सोयाबीनला, पण प्रचंड तेजी येण्याची शक्यता मात्र नाही. म्हणून लक्षात ठेवा मित्रांनो, एकतीस तारखेपर्यंत देशांतर्गत बाजारात सोयाबीनचा बाजारभाव शंभर टक्के वाढणार, पण एकतीस तारखेपर्यंत देशांतर्गत बाजारात सोयाबीनचा बाजारभाव साडेपाच हजार होण्याची शक्यता मात्र या ठिकाणी अजिबात नाही. मग विक्रीचं कसं हो? त्यापूर्वी बघा एकतीस तारखेपर्यंत सोयाबीनचा बाजारभाव काय राहू शकतो, तर बघा इथून खालच्या स्तरावरून सोयाबीनच्या बाजारभावाला आधार मिळणार आणि यामुळे सोयाबीनचा जो बाजारभाव आहे तो आपल्याला एकतीस तारखेपर्यंत दोनशे रुपयाने तरी वाढताना दिसणार आणि हमखास एकतीस तारखेपर्यंत सोयाबीनचा बाजारभाव पाच हजार पार जाण्याची शक्यता आहे. आणि यामुळे मित्रांनो सोयाबीनचा बाजारभाव पाच हजार पार गेला की तिथं पंचवीस टक्के मालाची विक्री करा आणि बाकी पंच्याहत्तर टक्के जो माल शिल्लक आहे तो येणाऱ्या तेजीसाठी रोखून ठेवा, ज्यामुळे होईल आपला या ठिकाणी शंभर टक्के फायदा. पण जपून ठेवले म्हणजे काय, त्याला तसंच नका ठेवू, प्रत्येक तेजीवरती पुन्हा टप्प्याटप्प्यानं करा विक्री, ज्यामुळे आपला होईल फायदा. मग भविष्यात देशांतर्गत बाजारात काय राहणार सोयाबीनचा बाजारभाव, याबद्दल अधिक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल शेतीमित्र. आवडला असणार हा व्हिडिओ तात्काळ लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत पाठविण्यासाठी शेअर करा. यूट्यूबवर व्हिडिओ पाहत असाल चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. फेसबुकवर पाहत असाल फेसबुक पेज शेतीमित्र Uday lad याला लाईक आणि फॉलो करा. तर मित्रांनो अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र Uday lad आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेतीमित्रवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.